जमलेल्या माझ्या शिवसैनिक बांधवानो भगिनी आणि मातानो अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी ढोंगावरती लाथ मारण्यासाठी ज्यांनी महाराष्ट्रामध्ये जी एक ठिणगी पेटवली त्या शिवसेना प्रमुखांचा आज जन्मदिवस आहे साहजिकच आहे एक पुत्र म्हणून तर नक्कीच पण त्यांचा एक कट्टर कडवट शिवसैनिक म्हणून तुमच्या बरोबरीने मी त्यांना नम्र अभिवादन करत आहे बऱ्याच वर्षांनंतर आज आपलं असं अधिवेशन किंवा शिबिर होत आहे विषय खूप आहेत पण आज एक रामायणातले बारकावे संजय राऊत यांनी जे सांगितले म्हणजे रामदास स्वामींनी मनाचे श्लोक सांगितले होते तसे आणि सामनाचे श्लोक सांगितले म्हणजे सामना कसा करावा म्हणून सामनाचे श्लोक आणि खरच आहे की संजय आपण सुष्माताई आपण प्रभू श्री रामचंद्राचा अनु अनुयायी कसा असायला पाहिजे म्हणून माझा उल्लेख केला संयम एक वचनी, एक पत्नी त्यात तुम्ही म्हणाला आणि ते खरंच आहे ते काय वेगळं सांगण्याची गरज नाहीच पण आज जे काही रामाचे मुखवटे घालून रावण फिरतायत त्यांचे मुखवटे फाडायचे आहेत त्यांचा अनुयायी श्रीरामचंद्राचा अनुयायी म्हणून बरोबर आहे पण मी बघत होतो माझी तुलना तुम्ही प्रभू रामचंद्राशी केली नाही त्याच्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो कारण काल सगळे अंधभक्त तिकडे जमले होते त्यांचे सगळ्यांचे सगळ्यांचं जे काही ज्ञान आहे त्यांची जी काही बुद्धी आहे त्याचा आदर करतो मी पण कोणीतरी एकानी आपल्या पंतप्रधानांची बरोबरी म्हणजे आजचे शिवाजी महाराज म्हणजे आमचे पंतप्रधान अजिबात नाही त्रिवार नाही जर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर आज राम मंदिर उभं राहूच शकलं नसतं आज तुम्ही तिकडे जे काही जाऊन बसलात ते केवळ आणि केवळ त्यावेळेला हे तेज महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलं म्हणून आणि म्हणूनच नाहीतर हे कोणाही येरागाबाळ्याच काम नव्हतं आणि म्हणूनच आज मी ठरवलं की जी माती आहे ज्या मातीमध्ये ते तेज जन्माला आलेलं आहे आपल्याला सर्वांना कल्पना आहे दोन हजार अठरा सालच्या दसऱ्या मेळाव्यात मी बोललो होतो मी अयोध्येला चाललो गेलो हे अयोध्येला कधी येणार अयोध्येला कधी येणार अयोध्येला कधी येणार आज मोदी अयोध्येला गेलेत त्याच्या आधी नव्हते गेले कदाचित पंतप्रधान होण्याच्या आधी गेले असतील जसे आमचे फडणवीस गेलो होते असं म्हणतात आणि <laughs> सहज माझ्या मनात आलं होतं की हा इतके वर्ष विषय चाललेला आहे थंड बस्त्यात पडलाय काय मनात आलं कोणास ठाऊक मी म्हटलं चला शिवनेरीला जाऊ शिवजन्मभूमीची एक मुठभर माती घेऊन राम जन्मभूमीला जाऊ तुम्ही माना अथवा नका मानू पण मी दोन हजार अठरामध्ये नोव्हेंबरमध्ये गेलो होतो त्याच्यानंतर थंड बस्त्यात पडलेला हा जो विषय होता अचानक वरती आला आणि पुढचं वर्ष पूर्ण होण्याच्या आत माननीय सर्वोच्च न्यायालयाने राम जन्मभूमीचा निकाल दिला हा मला असं वाटतं त्या मातीचा महिमा आहे आणि आज माती तुम्हाला सगळ्यांना जिल्ह्यात जिल्ह्यात म्हणजे राज्यभर न्यायला मी का सांगतोय कारण आज गरज आहे जसं त्यावेळेला ते हिरवं वादळ आलं होतं संपूर्ण वाताहात चालली होती आणि त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात जन्म घेतला आणि म्हणून म्हणजे महाराष्ट्राने देश वाचवला हे सत्य महाराष्ट्राने वाचवला औरंगजेब हा संभाजी महाराजांचा जो त्यांनी निर्घुण वध केला त्याच्यानंतर इकडे बसला होता हे राज्य गिडायला म्हणजे संजय राऊत आपण रामायणातले काही दाखले दिले तसे हे काही शिवचरित्रातले दाखले आहेत औरंगजेब जेव्हा तेव्हा ते हे स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजाने हिंदवी स्वराज्याची जी स्थापना केली त्यांना असं वाटलं होतं की आता शिवाजी महाराज नाही आहेत संभाजी महाराज नाही आहेत अपसमय आहे महाराष्ट्राला गिळा शेवटी या त्या औरंगजेबाला सुद्धा महाराष्ट्राने मूठ माती दिली हा सुद्धा इतिहासच आहे आणि हे सत्य आहे म्हणजे जो जो महाराष्ट्राच्या वरती आला त्याला महाराष्ट्राने मूठ माती दिलेली अफजल खान आला त्याला सुद्धा मूठ माती दिली औरंगजेब आला त्याला सुद्धा मूठ माती दिली आणि आता हे जे म्हणतात रामाचे सगळे पुजारी चांगली गोष्ट आहे प्रभू श्रीरामचंद्र हे एक कोणत्याही एका व्यक्तीची किंवा एका पक्षाची मालमत्ता नाही आणि जर तशी तुम्ही करत असाल तर आम्हाला सुद्धा भाजप मुक्त प्रभू श्रीराम करावा लागेल भाजप मुक्त श्रीराम नुसतं जय श्रीराम नाही भाजप मुक्त जय श्रीराम काय चाललंय हे आज म्हणजे ज्यानी तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवलं शिवसैनिक तुमच्या सोबत होते बाकी मी त्या सगळ्या इतिहासात जात नाहीये ते प्रदर्शन बघा काय काय त्याच्यात स्वतः सुभाष देसाई सुद्धा होते आणि आज आपल्या संध्याकाळच्या सभेमध्ये तेव्हा जे काही कारसेवक गेले होते त्यातले काही आजपर्यंतच्या सगळ्या वर्षांमध्ये आपल्यात ते नाही आहेत आपल्यात ते, ते, ते निघून गेले पण जे आहेत आणि इकडे येऊ शकले ते सुद्धा आज संध्याकाळी येणार आहेत म्हणजे कोणी घ्यायचं बरं घेतलं तर घ्या माझं काहीच पण नाहीये पण निदान प्रभू श्रीरामचंद्राचा एक तरी गुण तुमच्यामध्ये आहे हे तरी आम्हाला कळू द्या एक तरी गुण प्रभू रामचंद्र हे सत्यवचनी होते एकवचने होते मग तुम्ही ज्या शिवसेनेने तुम्हाला त्या गादीपर्यंत पोहोचवल्या त्या शिवसेनेला वचन मोडणारे तुम्ही रामभक्त कसे काय होऊ शकता तुम्ही कसे काय होऊ शकता आणि संजय तुम्ही जे सांगितलं की प्रभू रामचंद्राने काही काय केलं का केलं वालीचा वध का केला आणि आपल्याला सुद्धा वालीचा वध का करावा लागेल कारण त्यांनी आपली शिवसेना पळवलेली आहे ज्याने माझी माझ्या मा भगव्याशी प्रतारणा केली आणि आपल्या स्वतःची आपल्या हक्काची शिवसेना जो पळवणारे कोणी असतील वाली असतील आणखीन कोणी असतील आणि त्यांचा कोणी वाली असेल तरी त्याचा आम्ही राजकारणात वध केल्याशिवाय राहणार नाही हा खरा निर्धार करा हा खरा निर्धार करा कारण आता सगळं राममय झालेलं आहे पण जनतेचे प्रश्न तसेच आहेत झाला कालचा इव्हेंट झाला राम की बात हो गई अभी काम की बात करो अभी काम की बात करो चलो हो जाने दो चर्चा कामावरती चर्चा करा तुम्ही दहा वर्षात काय केलं पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं तुम्ही दहा वर्षात काय केलं हे पहिले सांगा आता कारण आज मी पेपरमध्ये वाचलं की आता समर्थ देश देशाला समर्थ करणं मग दहा वर्षे काय अंडी बुवत होतात दहा वर्ष काय करत होतात म्हणजे पहिल्या पाच वर्षामध्ये पंतप्रधान जगभर फिरत होते पण अयोध्येला गेलेले नव्हते आता सुद्धा लक्षद्वीपला गेले मणिपूरला गेले बाकीचे विषय मी आज संध्याकाळी सांगणार आहे ते बोलणारच आहे मणिपूरला पण नाही गेले मणिपूरला तर नाहीच गेले मणिपूरला गेले नाहीत म्हणून मी म्हटलं ना बाकीचे विषय मी संध्याकाळी बोलणार आहे पण हे आता जे विषय अरविंद सावंत यांनी मांडले आमदार सगळं बेकार होतोय म्हणजे सगळे नुसतं राम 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 करायचं राम राम करायच देश जगाला अंबादास जे बोलले अंबादास तुम्ही म्हणालात की गेल्या वर्षभरात किती गेल्या वर्षभरात किंवा काही महिन्यात अमरावती हो जिल्ह्यात जवळपास अकराशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या अमरावती हो जिल्ह्यात काय पीक विमा मिळाला नुकसान भरपाई मिळाली कोण देणार नोकऱ्या मिळाल्या दोन कोटी नोकऱ्या कुठे आहेत मग हे जे काय असं असं सगळ्यांना भारावून टाकलं जात आहे की कोणाला तरी पकडतात आणि ह्यांच्यामुळे मला हक्काचं घर मिळालं साप झूट आहे अजिबात नाहीये म्हणजे सगळी चॅनल्स मी त्यांना दोष देत नाही कारण दबाव एवढा आहे की ते जे म्हणतील तेच दाखवावं लागतं आणि आता सुद्धा मला कल्पना नाही लाईव्ह दाखवत असतील किंवा काही ठिकाणी केबल सुद्धा बंद केल्या जातात हे तुमचं रामराज्य अरे हिम्मत असेल तर समोरासमोर मैदानात या ना मग बघू कोण काय ते मैदानात या पण आज जे माझे शिवसैनिक मी माझे बोलतो कारण माझी ती वडलोपार संपत्ती आहे घराणेशाही असेल पण माझी ही घराणेशाही घराण्याचा वारसा आहे म्हणून हे सगळे शिवसैनिक मला वारसा हक्काने मिळालेले आहेत चोरून मिळालेले नाही आहेत जे तुमच्यासाठी लढले मोदी पंतप्रधान व्हावे म्हणून आम्ही सुद्धा प्रचार केला होता मी सुद्धा केला होता त्यावेळेला कोणी आम्ही भ्रष्टाचारी नव्हतो जे वर्षानुवर्ष शिवसैनिकांनी खस्ता खाल्ल्या आणि तुम्हाला ते दिल्ली नाही तर दिसलेच ती तुमच्या पुचाट भाजपवाल्यांमुळे तुम्हाला दिल्ली दिसलेल्या माझ्या वीर मर्द शिवसैनिकांमुळे तुम्हाला दिल्ली दिसलेली आहे आणि ते सगळे शिवसैनिकात गुन्हेगार अनिल परब गुन्हेगार आ, गुनेगार, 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 गुनेगार। हो हा रवींद्र वायकर गुन्हेगार किशोर गुन्हेगार सूरज गुन्हेगार सगळे गुन्हेगार जेव्हा मुंबईमध्ये दंगली पेटल्या होत्या तेव्हा हे सगळे माझे शिवसैनिक आहेत तुम्ही सुद्धा आहात तुम्ही सुद्धा गावागावामध्ये हिंदूंचं रक्षण केलं होतं आम्ही विचारत नाही बसलो शिवसेनेचा आहेस का भाजपचा आहेस पण यांनी तिकडे मार खाल्लेला आहे पोलिसांनी तुडवलेला आहे लष्करांनी तुडवलेला आहे तुरुंगवास भोगलेला आहे श्रीकृष्ण अहवालाच्या माध्यमातून जो काय अहवाल आला आपण केराच्या टोपलीत सांगे टाकला होता मनोहर जोशी मुख्यमंत्री होते वाजपेयीजींनी सांगितलं नीतीमत्ता ना ऐसा नाही चाहिए मग घेतला आणि आम्ही गीता म्हणून पूजन केलं त्याचं कारण त्यांना माहिती होतं भाजपवाले नाही सापडणार शिवसैनिक सापडणार आहेत भाजपवाले होते कुठे हे सगळे माझे शिवसैनिक तुम्ही त्यांच्यावरती आज खोट्या राजन साळवी आहे राजन साळवी आणि कुटुंब आत्ता सुद्धा आले मला भेटले नाही रे वाकणार नाही म्हणाले झुकणार नाही संजय राऊत तुरुंगात जाऊन आले संजय राऊत तुरुंगात जाऊन आलेले आहेत पण हे अचानक सगळे तुम्हाला भ्रष्ट वाटायला लागले मग तुमचे जे काय भ्रष्टाचाराचे पाडे आम्ही वाचतो आहोत त्याच्या चौकशी लावणार आम्ही लावणार आणि उद्या तुम्हाला तुरुंगात टाकणारच आहोत मुंबई महापालिकेचा घोटाळा काढतायत मुंबई महापालिकेमध्ये घोटाळा झाला कोरोना काळामध्ये घोटाळा झाला काढा ठाणे महापालिका काढा पिंपरी चिंचवड काढा पुणे काढा नागपूर काढा नवे माझं तर म्हणणं आहे पीएम केअर फंडाचा सुद्धा घोटाळा काढा काय पीएम केअर म्हणजे मी मागे बोललो होतो पीएम केअर म्हणजे काय त्या हास्य जत्रेमधले प्रभाकर मोरे केअर फंड नव्हता तो अरे वासाड्या पैसे रे केअर म्हणजे काय पंतप्रधान मदत निधी ना काय तो म्हणे खाजगी आहे म्हणजे कोणाचा आहे उद्या तुम्ही पंतप्रधान नसणार मग तो पैसा कोणाकडे जाणार का त्याच्यामध्ये हा काही लाखो करोड रुपये तिकडे जे जमवले आणि ते कोणाकडे गेले त्याचा हिशोब पहिला द्या मग मा माझ्या भ्रष्ट नसलेल्या शिवसैनिकावर तुम्ही भ्रष्ट बुद्धीवाल्यानो भ्रष्टाचाराचे आरोप करा पण यांचा भ्रष्टाचार काढला तर एखाद दिवस बातमी चालली तर चालते वरून दम आला की बंद होते हे तुम्हाला करायचे हे नुसते कलश घेऊन घागरी घुमता तसं घुमत नाही असं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पेटवायचा आहे महाराष्ट्र जागवायचा आहे यांचे जे काही घोटाळे आहेत अगदी महाराष्ट्रामध्ये आता जवळपास तो अँब्युलन्सचा अरे काय नालाय का न ना तुम्ही रुग्णवायका जी गरिबांना सेवा देणारी रुग्णवाईका त्याच्यामध्ये आठ हजार कोटीचा घोटाळा करतो आठ हजार कोटी किशोरी ताईंवरती काय आरोप काय ते कसल्या बॅग बॉडी बॅग अहो कॅटचा अहवाल आहे जिथे जिथे भाजप प्रशासित राज्य त्या राज्यामध्ये करोनामध्ये जे मृत पावलेले त्या मृतदेहांवरती सुद्धा उपचार करून ह्या लोकांनी टाळूवरच लोणी खाणारी खाणार यावलादे सीएजीचा रिपोर्ट आहे आय माझ्याकडे रिपोर्ट काढीन काढायचं तर त्याचेही प्रदर्शन भरवा एका बाजूला आठ हजार कोटीचा घोटाळा करतायत त्याच्याबद्दल प्रश्न विचारायचा नाही तिकडे मृतांवरती उपचार करून ते जिवंत असे दाखवून त्याचे त्याचे पैसे तुम्ही काढतायत त्या घोटाळ्याबद्दल कोणी बोलायचं नाही आणि अक्षरशः जीवावरती उदार होऊन माझ्या त्या करोनाशी लढा दिला त्याचं कौतुक जागतिक पातळीवरती झालं त्या माझ्या शिवसैनिक आणि माझ्या प्रशासनात तुम्ही बदनाम करून टाकता घोटाळ्याची सुरुवात तुमच्या पीएम केअर फंडापासून झालेली आहे तिथून झालेले त्याचा तुम्ही हिशोब देत नाही अरे स्वच्छ असाल तर हिशोब द्याल स्वच्छच नाही तिकडे हिशोब कसला देणार तुम्ही आणि हे ईडी बीडी सगळ्या त्यांचे घरगड्यासारखे जे राहत आहेत त्यांचे काही घरगडे आमच्याकडे पण द्या आम्ही सांगतो त्यांच्यावरती धाडी टाका आम्ही सांगतो त्यांना तिकडे जा आणि धाडी टाका आणि केवळ महाराष्ट्रामध्येच नाहीये अगदी आपल्या बाजूला कर्नाटकामध्ये आता तिकडे काँग्रेसची सत्ता आली तिकडे त्यावेळेचे जे भाजपचे मंत्री होते बसवराज पाटील का काय नाव आहे त्यांचं त्यांनी सांगितलेले त्यांच्यावरती कोणीतरी काय आक्षेप घेतला आरोप केला त्यांनी भाजपलाच आव्हान दिलं याद राखा मला नोटीस पाठवली चाळीस हजार कोटीचे घोटाळे बाहेर काढील काय उखडलं तुम्ही बसवराज पाटलांचं त्यांनी सांगितलं की हे मास्क आणि किती किती किमतीच्या किती किमतीला विकत घेतले आणखीन काय काय होतं आणि त्या किती किमतीला विकत घेतलं मग ना देशाची चौकशी करा संपूर्ण देशाची काश्मीरपासून कन्याकुमारी पर्यंत करोनाची चौकशी करा आमची तयारी आहे पण तुम्ही जे सिलेक्टेड चाललेले आहे की अगदी सुद्धा आता सुद्धा कंपनी आहे त्या कंपनीतले त्या गटात गेले मिंदे झाले त्यांना सोडलं आणि जो सुरज ताठ मानेने आपल्या शिवसेनेत राहिला त्याला तुम्ही तुरुंगात टाकताय हे सुद्धा मी जनता न्यायालयात घेणार आहे हे जे काय यांचे बुरखे आहेत ना ते मध्ये ते टी व्हीवरती आलं होत तो तोतला कोण तसं यांना जनतेच्या न्यायालयात करायचंय तसं यांना जनतेच्या न्यायालयात करायचंय म्हणून आजचं हे अधिवेशन आहे नुसतं मला सत्ता पाहिजे मला सत्ता पाहिजे नाही मला माझ्या देशाला माझ्या महाराष्ट्राला जगवायचं आहे टिकवायचं आहे आणि पुन्हा सांगतो जे जे महाराष्ट्रवरती चालून आले त्यांना कसं गाडून टाकणारा महाराष्ट्र आहे त्याचा पुन्हा इतिहास मला लिहायचा आहे हे म्हणे काँग्रेस सोबत गेले हिंदुत्व सोडलं काँग्रेस सोबत गेले शिवसेनेची काँग्रेस झाली अरे तीस वर्ष भाजप सोबत राहून आम्ही निर्लज्ज भाजपवाले नाही झालो तर काँग्रेसवाले काय हो पण आज मुद्दामून कारण मध्ये आदित्य बोललं होतं ते बरोबर आहे इतिहास उकरून जास्त काय होणार नाही भविष्य घडवायला शिका भविष्यात काय चाललेलं आहे पण मुद्दामून मला एक आठवण करून द्यायची आहे जे म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं त्यांना सांगायचं अरे तुम्ही तुमच्या पक्ष जो काय बदलला जनसंघाचा परत घुसतात म्हणजे जिकडे घुसतेल तिकडे घुसायचं पहिला जनसंघ झाला तो जनसंघ तेव्हा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात नाही उतरला संयुक्त महाराष्ट्राच्या समितीत घुसला जागेसाठी मुंबईच संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे म्हणून जो एक महाराष्ट्र मध्ये काहूर उठल होत म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो लालबाग परळ वगैरे भाग सुरग असा पेटला होता मोरारजीचे पोलीस हे त्या चाळींवरती अश्रुधुराच्या नळकांड्या मारत होते आतमध्ये त्या अश्रुधुराचं नळकांड जायचं आणि अनेक महिला घुसमटायच्या त्यांची तानी बाळ घुसमटायची आणि असह्य झाल्यानंतर महिला काँग्रेसमध्ये नव्हत्या गेल्या महिला आपल्या बाळाला घेऊन पोलिसांसमोर उभ्या राहिल्या आणि त्यानं सांगितलं की असे हिंमत ना समोरासमोर घोडे झाड हे नामर्गाच काम करू नकोस पण त्या लढ्यामध्ये कुठेही भारतीय जनता पक्ष तर नव्हता जनसंघ नव्हता आणि संयुक्त महाराष्ट्राची समिती ही पहिली कोणी फोडली असेल तर ती जनसंघाने फोडली जागा वाटपेचं भांडण करू मग त्याच्या आधीचा जो काही जनसंघ आहे तो श्यामाप्रसाद मुखर्जींनी स्थापन केला आणि म्हणून मी मुद्दामून सांगतोय मला बोलण्याची गरज नव्हती श्यामाप्रसाद मुखर्जींबद्दल आदर आहे पण साधारणतः एकोणीसशे चाळीस बेचाळीसचा जो जो काही काळ होता चले जावचा तेव्हा श्यामाप्रसाद मुखर्जी हे बंगालमध्ये होते चाळीसच्या सुमारास देशातल्या मुस्लिम लीगनी स्वतंत्र पाकिस्तानचा कर तर ठराव जसं आज आपण निर्धार केले तसे त्यांच्या कार्यकारिणीत वगैरे असेल ते इलेक्शन कमिशनकडे करायची त्यांची घटना असेल ती त्यांनी बघा कारण आपली नाही मिळणार त्यांची मिळाली तर बघा पण श्यामाप्रसाद मुखर्जीनी केवळ आणि केवळ म्हणजे एक तर स्वातंत्र्य लढ्यामध्ये ना आर एस एस ना जनसंघ जनसंघ तेव्हा नव्हताच तो बावन साली जन्माला आला पण कुठेही लढ्यात भाग घेतला नाही आयत मिळालेलं स्वातंत्र्य हे गिळायला निघालेत स्वातंत्र्यासाठी काँग्रेस लढत होती स्वातंत्र्यवीर सावरकर वगैरे होतेच क्रांतिकारक आज जिथे सभा आहे कान्हेरे त्यांची सुद्धा कथा वेगळी आहे पण स्वातंत्र्य लढत लढणारी काँग्रेस नको म्हणून स्वतंत्र पाकिस्तानचा ठराव करणाऱ्या मुस्लिम लीग बरोबर श्यामाप्रसाद मुखर्जीनी बंगालमध्ये सरकार स्थापन केलं होतं आणि अकरा महिने त्या हक्कच्या मंत्रिमंडळात श्यामाप्रसाद मुखर्जी म्हणजे तुमचा बाप राजकारणातला हा त्यांच्यासोबत मंत्री होता त्यांच्याबद्दल बोला तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवता पहिलं तुमचा तुमची जन्मकुंडली मांडा ना पहिली तुमची जन्म कुंडली मांडा तुमच्या पत्रिकेमध्ये राहू केतू आले असतील आम्ही काय करू त्या कारण तुमच्याकडे चांगला गुरु नाहीये तर हे सगळं बघितल्यानंतर यांची लायकी काय ती कळते की कोणाच्या हातामध्ये आणि मला सुद्धा थोडा पश्चाताप होतोय कारण त्यावेळेला शिवसेना प्रमुखाने हिंदुत्व म्हणून आपण आणि ते एकत्र झालो होतो भगव्यासाठी त्या भगव्यामध्ये भेद करणारे हे नालायक आहेत भगव्यामध्ये भेद करताय भगव्यामध्ये दुही माजवत आहे ही सगळी अशी विचाराची झालेली वाताहात बघितल्यानंतर लोकांना सगळं गारठून टाकल्याने काय करायचं कळत नाहीये नुसतं जय श्रीराम जय श्रीराम अरे नुसतं जय श्रीराम बोलू नका जय श्रीराम बोलणार असाल तर त्या रामासारखं वागा तसं वागा आणि म्हणून मी सांगतो बाकी गोष्टी मला संध्याकाळी ज्या बोलायच्या ते बोलणारच आहे पण मग अशी संजय राऊत तुम्ही काय बोललात ना काय उद्याचा दिवस आपला आहे मी मुद्दामहून सुरेश भटांच्या दोन ओळी ज्या मला आवडल्या आत्ताच्या ह्याच्यातल्या ते लिहून आणल्यात सुरेश भटांची कविता आहे आणि आपण जे म्हणतो जे ना देखे रवी ते देखे कवी म्हणजे सूर्य बघू शकत नाही कारण आता प्रदूषण एवढं झालं सूर्याची क्रीडा पडतच नाही आणि खाली काय चाललंय प्रदूषणामुळे सूर्याला पण दिसत नसेल एवढं प्रदूषण यांनी सगळं वैचारिक प्रदूषण करून टाकलेलं आहे आणि म्हणून त्या ज्या दोन ओळी आहेत त्या किती चपखल बसतात त्या बघा ठीक आहे आजचं वातावरण आहे असं आहे पण सुरेश भट त्यावेळेला बोलून गेले की हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही दिवस आमचा येत आहे तो घरी बसणार नाही हे खरे आहे हे जे काय चालले ते खरं आहे की आज त्यांनी घेतले सारेच ठेके खोके आज घेतले ठेके की आज वेळेला घेतलेले हे खरे आहे की आज त्यांनी घेतले सारेच ठेके पण उद्या त्यांच्या चितेवर एकही रडणार नाही तुम्ही जिवंत आहात जागरूक आहात तुम्हाला लढायचं कसं हे सांगायची कोणी शिकवण्याची गरज नाही कारण औरंगजेब असं म्हणाला होता नितीनजी तुम्ही सांगा पाहिजेत की त्यांनी सांगितलं होतं की हा तमाम दुनियेत मराठी जे आहेत या मराठ्यांना पराक्रम शिकवावा लागत नाही या मराठ्यांना पराक्रम शिकवावा लागत नाही इथे तर गौताला सुद्धा भाले फुटतात पण आता गरज आहे ती त्याच्या पुढच्या वाक्याची जे भारत भाजप करते या महाराष्ट्रामध्ये खडकावर जरी दुहीचं बीच भिरकावलं खडकावर जरी भिरकावलं तरी ते एवढं फोफा होतं एवढं मासत की हा हा म्हणतात तमाम दौलत तबा करून टाकतात तेच भाजपाच करते हे जे आज भाले फुटलेले आहेत एकच लक्षात घ्या भाजप जी नीती करते तोडा फोडा आणि राज्य करा ही काँग्रेसची इंग्रजांची नीती तीच भाजप पुढे चालू ठेवते जेव्हा श्यामाप्रसाद मुखर्जींनी मुस्लिम लीग बरोबर तेव्हा सरकार स्थापन केलं होतं त्याच वेळेला चले जाव ही जी काय चळवळ होती तेव्हा महात्मा गांधींनी जे दिला होता नारा चले जाव ती पश्चिम बंगालमध्ये कशी चिरडली पाहिजे ह्याच्यासाठी सुद्धा त्यांनी ते तेव्हाच्या गव्हर्नरला पत्र लिहिलं होतं त्याच्यामुळे स्वातंत्र्य काय आम्हाला शिकवू नका हिंदुत्व काय आम्हाला शिकवू नका आम्ही आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहोत श्रीरामाचे आहोत भवानी मातेचे आहोत पण हे कलश घेऊन तुम्ही जाल तेव्हा आता परवा तुम्ही जनता न्यायालय पाहिलं ना हे लबाडाचं ढोंग पाहिलं ना तुम्ही हे आता तुम्हाला हा बुरखा हा फाडावा लागेल आणि म्हणून मी मध्ये तुम्हाला जो एक कार्यक्रम दिला होता की होऊन जाऊ दे चर्चा सुरु सुरु ती पुन्हा सुरू करा आणि त्या चर्चेला सुरू करताना हा जो पवित्र कलश आहे ती नुसती माती नाहीये ते प्रेरणेचं एक मोठं स्थान आहे त्याच्यामध्ये त्या शिव छत्रपती शिवरायाच्या तेजाचे अंश आहेत कण आहेत ते महाराष्ट्रामध्ये घेऊन जा आणि पुन्हा महाराष्ट्राला पेटवा एकदा आणि त्यांना जर का वाटत असेल की ते म्हणजे देश ते म्हणजे प्रभू रामचंद्र पण ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होऊ शकत नाही आम्ही होऊ देणार नाही अजिबात नाही आणि म्हणून महाराष्ट्र लढणार पण देश जिंकणार महाराष्ट्र लढणार पण देश जिंकणार आमची लढाई केवळ शिवसेनेसाठी नाही आमची लढाई केवळ महाराष्ट्रासाठी नाही तर आमची लढाई ही माझ्या देशासाठी म्हणजे माझ्या भारत मातेसाठी आहे भारत माता पुन्हा तेव्हा परक्यांच्या त्या ते जोखडातून मुक्त केली त्यांचेच वंशज आम्ही आहोत तुमचा वंश वेगळा असेल कारण तुम्ही स्वातंत्र्य लढत नव्हतात पण तोच शेतकरी त्या त्या लढ्यामध्ये स्थाप जो उतरला होता त्या लो माणसांची आज हे वंशज आहेत म्हणून पुरा भारत माता भले आमचे स्वकीय जरी असले तरी तुमच्या जोखडात आम्ही तिला अडकू देणार नाही हा एकच निर्धार करा आणि परत संध्याकाळी भेटूया जय हिंद जय महाराष्ट्र